वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात. बाप्पाला अनेक प्रकारच्या मोदकाचा नैवेद्य दाखवला जातो. यात काजू मोदक, उकडीचे मोदक, तळणीचे मोदक, मोतीचूर मोदक, माव्याचे मोदक, लाल मोदक म्हणजेच बीटाचे मोदक. आज आपण बीटाचे मोदक करणार आहोत. यासाठी 2 वाटी पाणी उकळायला ठेवले होते. त्यामध्ये 2 वाटी तांदळाचे पीठ आणि थोडेसे मीठ टाकून अर्ध्या बीटाचा रस मी यामध्ये मिक्स केलेला आहे आणि 10 मिनिटे याला व्यवस्थित वाफवून घेतलेले आहे. उकड आपली तयार आहे आणि आता कोमट असतानाच याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. 1 चमचा तूप हातावर घेऊन याला व्यवस्थित तिंबून घ्यायचे आहे. आणि आता सारणाची तयारी आपण करूया. सारणासाठी देखील आपण बीटाचाच वापर करणार आहोत. बीटासोबतच ताजे नारळाचा वापरही आपण यामध्ये करणार आहोत. तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण यामध्ये 1 बीटाचा खीस टाकूयात आणि याला व्यवस्थित भाजून घेऊयात. जसं आपण गाजराचा हलवा बनवतो ना त्याच प्रकारे. पण बीटाचा जो रॉ फ्लेवर असतो तो गेला पाहिजे. तो जाईपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी ड्रायफ्रूट्सच्या जागी म्हणजे काजू बदामाच्या जागी टरबूजाच्या बिया वापरलेल्या आहेत. जर तुम्हाला काजू बदाम वापरायचे असतील तर तुम्ही वापरू शकता. आता यामध्ये आपण घालूयात खवून घेतलेला नारळ. एक पूर्ण नारळ मी वापरलेला आहे आणि त्याचबरोबर 1 वाटी गूळ. जर गोड जास्त प्रमाणात आवडत असेल तर थोडेसे गुळाचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता विलायची पावडर यामध्ये मिक्स करूयात आणि आता आपले सारण रेडी झालेले आहे. थंड होऊ देऊयात या सारणाला आणि आपल्या मोदकाच्या पाऱ्यांमध्ये हे सारण मस्तपैकी भरून घेऊयात आणि बाप्पासाठी मस्तपैकी मोदकाचा नैवेद्य बनवूयात. चला तर मग थोडेसे तूप मी हाताला घेतलेले आहे आणि आता याचे उंडे पाडूयात आणि याच्या पातळ अशा पाऱ्या लाटून घेऊयात. पुढची रीत तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तोपर्यंत आपण गणपती बाप्पाला मोदक का आवडतात हे पाहूयात. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपण भरपूर पदार्थ बनवतो, परंतु मोदकाशिवाय आपला भोग अपुरा आहे.
पण गणपती बाप्पाला मोदक इतके का आवडतात तुम्हाला माहीत आहे का? मोदकांच्या नैवेद्यामागे खास कारण आहे. एकदा भगवान शिव झोपले होते आणि भगवान गणेश दरवाजाजवळ पहारा देत होते. तेव्हा भगवान परशुराम तिथे पोहोचले. तेव्हा गणपतीनं म्हणजेच बाप्पानं त्यांना दारातच थांबवले. भगवान परशुराम गणपतीवर रागवले आणि गणपतीशी भांडू लागले. या युद्धात भगवान शिवाने दिलेल्या परशुने परशुरामाने गणेशावर हल्ला केला, ज्यामुळे गणपतीचा एक दात तुटला. जेव्हा दात तुटला तेव्हा गणपतीला अन्न चावण्यास त्रास होऊ लागला. तेव्हा त्यांच्यासाठी मोदक तयार केले गेले. मोदक मऊ असतात आणि चावण्याचीही गरज नसते. तेव्हापासून बाप्पाचा मोदक हा आवडता पदार्थ बनला. चला तर मग आपले मोदक तयार झालेले आहेत. चाळणीला थोडेसे तूप लावून आपण हे मोदक वाफवून घेऊयात. 5 ते 7 मिनिटात हे मोदक मस्त वाफतात. आणि हो, तुपाशिवाय मोदकाचा नैवेद्य अपुरा आहे. भरपूर असे तूप यावर घालूयात आणि बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवूयात. चला तर मग भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.